झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेमध्ये लवकरच जान्हवी जयंत पासून स्वतःची सुटका करून घेणार आहे. जयंतचं सत्य समोर आल्यानंतर जान्हवी जयंतला सोडून जाण्याचा निर्णय घेते. जान्हवी जयंतला जाब विचारते आणि गुडबाय जयंत असे म्हणत ती समुद्रामध्ये उडी मारते. आता मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक तर खुश झाले आहेत, मात्र लक्ष्मी निवास मालिकेत दाखवण्यात आलेला हा सीन हा same to same Laxmi Nivas Kannada या मालिकेचा कॉपी केलेला आहे. लक्ष्मी निवास या कन्नड मालिकेतील सीन प्रमाणे हुबेहूब जान्हवी आणि जयंतचा हा सीन दाखवण्यात आला आहे आणि कन्नड मालिकेत दाखवल्याप्रमाणेच पुढे जान्हवी ही आता विश्वाला शोधत त्याच्या घरी जाणार आहे आणि मोलकरीण म्हणून ती विश्वाच्या घरी राहणार आहे. तेव्हा जयंत देखील तिला शोधत विश्वाच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आता जान्हवी जयंत पासून स्वतःला कशी वाचवणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. अशीच कथा मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मालिकेत आलेल्या या ट्विस्ट बाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.